नमस्कार शेतकरी मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आत्ताची महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे मित्रांनो, पीक विम्याचे ट्रिगर रद्द केल्याने शेतकरी 700 कोटींना मुकले. मित्रांनो, पीक विम्याचे ट्रिगर रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे आणि हे 700 कोटीचं नुकसान कोणकोणत्या शेतकऱ्यांना झालेलं आहे हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन येत असतो. तर मित्रांनो बघा, राज्य शासनाने यंदा पंतप्रधान पीक विमा योजना सुधारित स्वरूपात लागू केली आहे. यात शेतकऱ्यांना पिकाच्या विविध टप्प्यावर होणाऱ्या नुकसानीनुसार सर्वाधिक परतावा मिळणारे 4 ट्रिगर रद्द केले आहेत. यामुळे यंदा जिल्ह्यात खरीपाचे 90% अधिक नुकसान होऊनही शेतकरी विमा कंपनीकडून 3 घटकांअंतर्गत मिळणाऱ्या अंदाजित 700 कोटींच्या नुकसान भरपाईला मुकले आहेत. पीक विमा योजनेत शासनाने महत्त्वाचे बदल करून शेतकऱ्यांना पिकांच्या वेगवेगळ्या टप्प्यात नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून भरपाई मिळणारे 4 ट्रिगर बंद केले. यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती, मध्य हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान तसेच पेरणी अभावी झालेले नुकसान या ट्रिगरचा समावेश आहे. विमा कंपनीच्या नव्या योजनेत केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर येणारे उत्पादन गृहीत धरून उत्पादन आधारित नुकसान भरपाई या घटकानुसार विमा परतावा मिळण्याचे एकमेव ट्रिगर ठेवले आहे. मागील 4 ते 5 वर्षात जिल्ह्यात शेतकऱ्यांना या घटकांअंतर्गत अत्यंत तोडगा विमा मिळाला आहे, तर इतर घटकानुसार मात्र शेतकऱ्यांना चांगली भरपाई मिळाली. जिल्ह्यात मागील 4 वर्षात 18.5 कोटी रुपयांचा परतावा मिळाला.